बिहार राज्यातील बुद्धगया येथील गौतम बुद्धांचे प्रेरणास्थान महाबोधी बुद्धविहार हे बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी भारतभर निदर्शने होत असताना काल दिनांक अठरा सप्टेंबर रोजी शिर्डीत भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, वंचित बहुजन आघाडी व आंबेडकरी जनतेच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. महाबोधी विहार मुक्त करा, कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. बहुजन वंचित आघाडीच्या प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते यांनी जोरदार हल्ला चढवत कोणत्याही परिस्थितीमध्ये शासनाने महाबली बुद्ध विहार, चैत्यभूमी, दीक्षाभूमी व बौद्धांची असलेली सर्व तीर्थस्थळे इतर समाजाच्या ताब्यातून मुक्त करून बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावीत अशी मागणी केली. समाज मंदिरापासून निघालेला मोर्चा पिंपळनेर रोडने अप्पर जिल्हा कार्यालयात पोहोचला व अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी निवेदन देण्यात आले. पूज्य भंते कश्यप, उत्कर्षा रुपवते, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष शांताराम रणशूर, वंचितचे जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे, रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते कैलास शेजवळ, उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल शेजवळ, संरक्षण उपाध्यक्ष अतिश त्रिभुवन, सचिव अण्णासाहेब जगताप, जिल्हा उपाध्यक्ष गौतम पगारे, माजी नगराध्यक्ष अलका शेजवळ, माजी महिला अध्यक्ष वैशाली अहिरे, जिल्हा संघटक बिपिन गायकवाड, विश्वास जमदाडे, रमेश निकम, कोपरगाव तालुका अध्यक्ष विजय भातनकर, सरचिटणीस सिद्धार्थ मेहरखाम, माजी नगरसेवक जितेंद्र रणशूर, बुद्धिस्ट यंग फोर्सचे अध्यक्ष विजय त्रिभुवन, जयंत घोडेराव, संगमनेर तालुका अध्यक्ष अशोक गायकवाड, सरचिटणीस राजू मुंतोडे, कोपरगाव शहर अध्यक्ष दगुजी साबळे, सरचिटणीस अण्णासाहेब नवगिरे, रत्नाकर गायकवाड, बाबासाहेब जमदडे, बाळासाहेब खाजेकर, शिवाजी जमदडे, नारायण वीर यावेळी उपस्थित होते. Samrat News संपादक अजय विघे, कोपरगाव.
आज शिर्डी येथे अपर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वाखाली आणि सगळ्याच समता सैनिक दल असेल, भिक्खू संघाचे आदरणीय सदस्य असतील, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असतील, इतरही सगळ्या पक्षांचे संघटनाचे कार्यकर्ते आज इथे मोर्चा घेऊन आलेले आहेत. आणि विषय आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जे बुद्धविहार बोधगयाचा आहे, महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाचा एक लढा जो गेले अनेक वर्ष लढला जात आहे आणि आज त्याचं नेतृत्व कुठेतरी बाळासाहेब आंबेडकर आणि भीमराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हा लढा आज भारतभर सुरू आहे. त्या लढ्याची पुढची पायरी म्हणजे आज आम्ही इथे आलेलो आहोत. आज असाच एक चांगला भव्य मोर्चा मुंबईमध्येही सुरू आहे आणि ह्याच्या मागचा जो सगळा कार्यक्रम आहे किंवा ज्या कारण आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. बुद्धगयेमध्ये असलेलं जे महाबोधी विहार आहे त्याचा जो कायदा आहे, एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे ज्याच्यामध्ये बुद्धांना बौद्धांना कमी जागा आणि हिंदू धर्मीयांना जास्त जागा दिलेल्या आहेत, तो कायदा त्वरित रद्द झाला पाहिजे. आणि जसं सगळ्या धर्मांमध्ये त्यांच्या त्यांच्या धर्म ठिकाणांची जी व्यवस्थापन आहे ती त्या त्या धर्मियांकडे आहेत, तसंच महाबोधी विहाराचं व्यवस्थापन हे बौद्धांकडे आलं पाहिजे या एकमेव मुख्य मागणीने आज पूर्ण भारतभर हे आंदोलन सुरू आहे. आज माझ्यासोबत इथे समता सैनिक दल असो, बौद्ध महासभा, भारतीय बौद्ध महासभा असो, वंचित बहुजन आघाडी असो, हे सगळेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. अपर जिल्हाधिकारी यांना आम्ही ते निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही अपेक्षा करतो की आता तरी महाराष्ट्र सरकार असो, बिहार सरकार असो, किंबहुना केंद्रातलं भाजप सरकार असो, जे बाहेर गेलं की मोदीजी बुद्धांशिवाय काहीच बोलत नाही, पण तुमच्या देशामध्ये जिथे बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली तिथेच त्यांना अजून तुम्ही कैदेत ठेवलेलं आहे, त्यांना काय तुम्ही अजून मुक्ती दिलेली नाही. त्यामुळे आता तरी ह्याच्यात त्यांनी बोध घ्यावा आणि तो जो कायदा आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा जो बोधगयाचा कायदा आहे तो त्वरित रद्द करण्यात यावा. किंबहुना जर तसं झालं नाही तर ही जनता आता रस्त्यावर पेटल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय भीम.